जे की जय आपल्या हो। या हरना मोमदापूर ग्रामपंचायत मध्ये आजचे अमरण उपोषण करते हनुमंत देवराव शिंदे हो यांच्यातर्फे अमरण उपोषण करण्यात येत आहे हरनाळी ग्रामपंचायती समोर तर त्यांचे प्रमुख माग मागणी आहेत की दलित वस्तीमध्ये पाणी टंचाई असल्यामुळं सत सतत शासनाला निवेदन देऊनसुद्धा तरी त्यांच्या दलित वस्तीमध्ये पाणी नाही सात महिन्यापासून निवेदन देऊनसुद्धा त्याची दखल घे कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही त्यानुसार आता हरनाळी समोर त्यांचं आमरण उपोषण चालू झालेलं आहे शासनाने याची वेळेत दखल घ्यावी ही विनंती